Praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. दुपारची वेळ आहे, मेडिकल बंद करून घरी आलेले आहे. तर कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल तर मस्त कोल्हापुरी पद्धतीने फोडणीचं वरण आणि गवारीची भाजी बनवून गेले होते, पीठ वगैरे मळलं होतं. तर आज म्हटलं चला पप्पा अजून पप्पांचं लास्ट रेडिएशन्स आहे आणि मग डिस्चार्ज आणि बाकीच्या जे काही फॉर्मॅलिटीज आहेत त्यामुळे आज वेळ होणार त्यांना यायला. तर आज म्हटलं पप्पा घरी नाही आहेत तोपर्यंत मस्त झणझणीत thecha बनवूयात. तर जेवणामध्ये thecha असेल ना, म्हणजे खरडा मिरचीचा, तर जेवायला खरंच भारी वाटतं. आणि मला तरी तिखट फार आवडतं, पण पप्पांना म्हणजे कमी तिखट लागतं, त्यामुळे तिखट बनवतच नाही हल्ली जास्त. तर वरण इथे आहे आणि रात्री भात ना बनवलेला, म्हणजे पप्पांना अचानक भूक लागली तर म्हणून, पण त्यांनी तो खाल्लाच नाही. तर रोज रोज जेवण वेस्ट करणं योग्य वाटत नाही आणि चांगलाच आहे, तर फ्रीजमध्ये ठेवलेला. आता त्याच राईसला ना मस्त फोडणी देऊन जिरा राईस बनवणार आहे. तर कधी कधी साधे पदार्थ मिळून मिळून ना मस्त थाळी तयार होते आणि आज तेच झालं. तर आज इतके पप्पा खुश आहेत ना, तर त्यांना ते सारखं हॉस्पिटलला रोज जाणं येणं, ते रेडिएशन्स वगैरे, आणि म्हणजे कुठेतरी माणसाला टेन्शन येतं. पण देवाच्या नावाला धन्यवाद की इतकं त्यांना देवबाप्पाने छान सांभाळले आणि आम्हाला देखील खूप असा आनंद होत होता. तर बघता बघता हे महिने कसे गेले काय, देवबाप्पाने खरंच खूप सांभाळले. तर पटकन चपाती करून घेते. तर हे पोळपाट जे आहे ते बदलायचं आहे, कारण मी जसं सांगितलं त्याला बेंड आला आहे, त्यामुळे चपाती व्यवस्थित लाटता येत नाही, थोडं स्ट्रगल करावं लागतं. तर चपाती आमच्याकडे घडीचीच लागते, पण ज्यावेळेस घाई असते ना मी अशीच चपाती बनवते. म्हणजे ज्या पद्धतीने पुरणपोळीसाठी वाटी बनवतात ना तसं, आणि त्यामध्ये तेलपीठ घालायचं, गोळा तयार करायचा, म्हणजे चपातीला छान लेयर्स येतात. तर ही शॉर्टकट घडीची चपाती आहे. तर जॉब करत असताना किंवा आत्ता मी सध्या बिझनेस करते, त्यामुळे काही गोष्टी अंगवळणी पडलेल्या आहेत. तर शॉर्टकट्स बऱ्याच गोष्टीमध्ये करता येतात, म्हणजे स्वयंपाकाचं किंवा कामाचं सांगते मी. जशी मा काय म्हणतात त्याला, वेळ त वेळेनुसार सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर मध्ये इथे कढई ठेवलेली आहे. तर सकाळी स्वयंपाक करून गेलं ना अजिबात टेन्शन वाटत नाही. पण राईस होता तर पप्पांसाठी ताजा राईस बनवलेला आहे. तर सकाळी डाळ भाताचा कुकर लावला होता. तर हे बघा घरगुती साजूक तूप, तर खरंच विकतच्या तुपाची ना चव वेगळीच लागते. तर मी डीप फ्रीजमध्ये जी साय आहे ती जमा करून ठेवते. तर मधल्या कढईमध्ये थोडं तूप घातलेलं आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. तुपामुळे ना जिरा राईसला फ्लेवर छान येतो.
तर काय वैशिष्ट्य कळत नाही, हे कॅमेऱ्याच्या पुढे चपाती करताना ना ती फुगतच नाही, फुगते पण पूर्ण फुगत नाही अशी, नाही एरवी चपात्या मस्त टमटमीत फुगतात. तर ॲक्च्युली हे खरं तर पोळपाट हा बिघडला आहे त्यामुळे प्रॉब्लेम होतो. कारण मी जसं सांगितलं भाकरी चपाती पीठ आपण कसं मळतो, कसं लाटतो, कसं थापतो त्यावर अवलंबून असतं. तर अगदी हलक्या हाताने मी चपाती लाटते, खूप रेटून लाटत नाही, त्यामुळे होतात छान चपाती. पण इथे पोळपाटाचा प्रॉब्लेम आहे. असो, नेहमीच सगळ्या गोष्टी शंभर टक्के परफेक्ट कशा बनतील, काही ना काहीतरी व्हायचं जायचं. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकते. भात आधी ना हाता असा हाताने फोडून घेते. तर शक्यतो भात मी वाळून करते, पण आता हल्ली कधी कधी गडबड असते त्यामुळे कुकरला लावून घेते. तर कुकरला लावला की भात असा एक गट्टा कसा होतो, त्यामुळे तो असा फोडून घेतलेला आहे, म्हणजे सुट्टा करून घेते. तर हे मात्र आहे, मेडिकलमधून आलं तर वेळ आहे तर तो आराम करावा असं नाही वाटत, म्हणजे त्यामध्ये जितकी कामं असतील ती करून घ्यायची असतात. आणि जेवणाच्या बाबतीत म्हटलं तर असं भरलं सुरलं ताट खूप छान वाटतं. तर जेवण जेवण स्वतः खाण्यापेक्षा ना इतरांना ते करून घालायला खूप आवड आहे पहिल्यापासूनच. तर इकडे बघा शिल्लक भाताचा पटकन जिरा राईस झालेला आहे. तर बरेच लोक तुम्ही विचारत असता ज्यावेळेस जेवण शिल्लक राहतं त्यावेळेस काय करायचं, कारण शिळं अन्न शरीरासाठी खरंच चांगलं नाही आहे. तर करताना एकतर माझं तरी स्पष्ट मत आहे, करताना मोजकंच करायचं. पण कधी कधी असं होतं बघा की स्वयंपाक केलेला असतो आणि अचानकच बाहेर जेवण वगैरे झालं किंवा तब्येत बिघडली, नाही खाल्लं गेलं तर ते राहतं शिल्लक, मग त्यावेळेस काय करायचं. तर अशा वेळेस आता हा भात चांगलाच होता, फ्रीजमध्येच ठेवला होता, त्यामुळे इथे जिरा राईस केलेला आहे. तर चपाती झाल्यानंतर त्याच तव्यात थोडं तेल घालून कारलं भाजून घेतलेलं आहे. तर चपाती काय जास्त नाही, चार पाच चपाती बस होतात सगळ्यांना. तर राईसमध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर खरंच हॉटेलमध्ये वगैरे आपण बघतो ना, तर आपण तिथे विचारत नाही बसत, पण फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेला भात गरम वगैरे करून देतात, कारण प्रत्येक वेळेसच शिल्लक अन्न काय कोण टाकून देत नाही. तर घरीच आपण शिळं खायला थोडे नखरे असतात सगळ्यांचे, कारण ते आपल्याला माहिती असतं. जसं म्हणतात ना डोळ्यामागे अंधार, म्हणजे जी गोष्ट आपण बघत नाही त्याचा आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, पण जी गोष्ट आपल्याला माहिती असते त्याचा त्रास त्रास होतो आणि ही रिअल फॅक्ट आहे. तर प्रत्येक वेळेस काय हॉटेलमध्ये सगळं शिळं असतं असं मी म्हणत नाही, पण बऱ्याच वेळेस असतं. तर इथे कारलं भाजून घेतलेलं आहे, राईस तर झालेला आहे. तर भाजी, डाळ, भात आणि बाकी सकाळीच आवरून गेले होते. तर ठेचा म्हटलं की मी खूप खुश असते. तर ठेच्याबरोबर खरं तर भाकरी पाहिजे, पण आज काय झालं ना, पीठ संपलं होतं त्यामुळे भाकरी बनवलेल्याच नाही आहेत.
तर गरमागरम भाकरी, मस्त झणझणीत ठेचा, तर झुणका पण आवडतो. तर बऱ्याच वेळेस मी असं ठरवते ती झुणक्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची, पण प्रॉब्लेम काय होतो, ज्या ज्या वेळेस मी रेसिपी बनवायला घेते ना मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि मी अशा वेळेस बनवते ना, इथं ताटावर बसल्यानंतर कधीही इच्छा होते मग झटपट बनवते, त्यामुळे ते रेकॉर्ड करता येत नाही. तर कारलं हलकेसं परतून घेतलेलं आहे, खूप असं करपूस भाजलेलं नाही आहे, ते काढून घेतलं. तर याच तव्यामध्ये मिरच्या वगैरे भाजून घेणार आहे. तर जास्त भांडी घाण करत बसायची नाही. तर ही एक विशेष टिप्स आहे. तर तेल घातल्यानंतर त्यामध्ये मिरच्या घातल्या आणि झाकून ठेवलं. तर माझा मोबाईल इतका हँग होतोय, इतका मध्ये मध्ये बंद पडतोय, मी कसा व्हिडिओ एडिट करते ते देवबापाला माहिती. आणि म्हणून मी परत परत ना मोबाईलकडे माझं लक्ष असतं, तर मध्ये मध्ये मी बघत असते, कारण बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की मला वाटतं व्हिडिओ सुरू आहे आणि मध्येच कॅमेरा ऑफ होतो, व्हिडिओ पॉज होतो, असं होतं. तर मिरच्या परतून घेतल्या, त्यामध्ये लसणाच्या पाच सहा पाकळ्या घातल्या, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि आज थोडे शेंगदाणे घातले. एरवी मी बिना शेंगदाण्याचे झटपट ठेचा बनवते, पण आज मिरच्या कमी होत्या आणि म्हणून थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाण्यामुळे देखील छान चव येते. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट तयार केली होती, काल तुम्ही बघितलेलं आहे. तर बरी पडते, एकदा जर आलं लसूण पेस्ट बनवून घेतली ना आठ दिवस अजिबात टेन्शन राहत नाही. मग स्वयंपाक करणं खूप सोपं होतं. त्यामुळे शेंगदाणे भाजून थोडे शेंगदाणे अख्खे असेच ठेवायचे, थोडं कूट करून ठेवायचं, आलं लसूण पेस्ट करून ठेवायची, या गोष्टी असतील ना तर स्वयंपाक करणं खरंच खूप सोपं होतं. तासन तास आपल्याला किचनमध्ये वेळ घालवावा लागत नाही. तर ज्यावेळेस मी जॉब नाही करायचे ना त्यावेळेस इतकं सगळं घरात अगदी व्यवस्थित असायचं, आताही असतं. तर मला अभिमान वाटतो की एक व्यवसाय सांभाळत सांभाळत देखील घरातल्या जबाबदाऱ्या मी उत्तम रीतीने सांभाळते. आणि हे करण्यासाठी म्हणजे हे मी काय म्हणजे असं गर्व म्हणून सांगत नाही तुम्हाला, पण खरंच सांगते, जे आहे ते आहे, तुम्हीही बघताय. तर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि छान दरदरीत असा ठेचा करून घेणार आहे. आता फक्त मला एक्स्ट्राची कामं करावी लाग करायला भेटत नाहीत किंवा वेळ भेटत नाही, म्हणजे तुम्हाला दाखवता येत नाहीत. जर मी हाऊसवाईफ असले असते आणि मग तुम्हाला अगदी सगळ्या गोष्टी छान सुटसुटीत दाखवता आल्या असत्या मला. तर आता मी माझ्या वेळेनुसार जसं जे ॲडजस्ट होईल त्या प्रकारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर ठेचा तरी तयार करून झालेला आहे. तर खूप असा बारीक वाटून घ्यायचा नाही, छान असं दरदरीत वाटून घेतलेला आहे, ओबडधोबड. तर इथे मी थाळी तयार करते. तर खूप दिवसानंतर अशी मस्त थाळी सजवली होती.
तर मी दोन छान अशा एक गोल्ड प्लेटेड आणि दुसरी अशी सिल्वरमध्ये अशा थाळ्या घेऊन आलेल्या आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट दिलेत, का त्यांनाही माहिती आहे भांडी म्हणलं की माझा जीव की प्राण, तर तेही तुमच्यासोबत शेअर करेन नक्की. तर खूप हौसेने बऱ्याच गोष्टी घेऊन येते आणि ज्या उद्देशाने ते आणलेल्या असतात कधी कधी तो उद्देश साध्य होत नाही. कारण आत्तापर्यंत बघितलं की ज्या ज्या वेळेस काहीतरी ठरवते ना त्याप्रमाणे होतच नाही. पण इथून पुढे असं व्हायला नको, जे ठरवले त्याप्रमाणे आणि त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने हो हीच माझी देवबापाकडे प्रार्थना असते. तर तर राईस वाढून घेतलेला आहे, चपाती, गवारीची भाजी, कारली, ठेचा आणि मस्त वरण फोडणीचं. तर वरण गरम करून ठेवलेलं आहे, गरम करून घेतलं कारण सकाळी करून गेले होते. तर गवारीची भाजी खूप छान लागते आणि बऱ्याच दिवसानंतर आज सांगते का शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवलेली आहे, कारण हल्ली सिंपल पद्धतीनेच बनवते. तर खूपही नाही, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर अगदी सगळ्याच भाज्यात काही मी शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरत नाही. आणि थोडे फ्रायम्स होते, या नळ्या होत्या फ्राय करून ठेवलेल्या.
झटकेपट अशी भरली सुरली व्हेज ठेचा थाळी तयार झालेली आहे. तर जे काय आहे ताटात वाढलेलं आहे, या तुम्ही हे जेवायला. आता खूप भूक लागली आहे. तर सकाळी जाताना बाकी स्वयंपाक बनवलेला, चपाती राहिलेली, तर आल्यानंतर हे असे जे पदार्थ आहेत ते वाढतच जातात. तर चला, अशा ह्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह, नव्या विचारांसह, नव्या बडबडीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदल्यामधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारं सहकार्य असंच असू द्या. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि वेळात वेळ म्हणजे भेटू देत म्हणून परमेश्वर मला व्हिडिओ करण्यासाठी सहाय्य करतो, त्याबद्दल देवबापाच्या नावाला धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.
झाले असं काय
सबस्क्राईब करा.
<laughs> आता गोड असावं असं म्हणतात. तर बघा, हा एक पदार्थ राहिला होता. तर ताटात गोड असावा असं म्हणतात. गोडाशिवाय म्हणजे थाळी अपूर्ण आहे. तर सोनपापडी म्हणजे हे सोन केक्स आहेत ते होते शिल्लक. तर हे बघा, आता हे नवीन बघा, आजची मस्त थाळी तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर पप्पांचा इन्स्टंट लुक चेंज झालेला आहे बघा, हलका हलका वाटला असेल.
रेडिएशन झाल्यामुळे
तर पप्पांचे, अरे सावकाश अशू, जरासच भरवायचं असते अशू, थोडंसं भरवायचं असते, त्याच्यात ठेव.
कुठे ठेवू?
तर चला, बघता बघता एकतीस रेडिएशन्स आणि किमोथेरपी पप्पांची कंप्लीट झालेली आहे. आणि पप्पांनी आल्या आल्या पहिलं काम केले ते म्हणजे दाढी केली जेवायच्या आधी. तर हलकं हलकं वाटत असेल ना?
तर भरपूर फरक वाटते.
किती फरक वाटते बघ की मम्मी, काहीतरी ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. केसांचा काही विषय नाही सोडा, आधी पण तसं ओझं नव्हतं पप्पा. भारी भारी.
आणि परमेश्वरानं चांगल्या पद्धतीनं रेडिएशन घालवले. दीड महिन्यामध्ये परमेश्वरानं आपले लेकरू म्हणून त्यानं सांभाळ केला, पाय ठेवलं, सर्वांची काळजी घेतली.
छान सांभाळलं.
आणि माझ्याबरोबर जे लोकांनी साक्ष सांगितली, लोकांनी प्रार्थना केली, उपास केली, त्यासाठी परमेश्वराच्या नावाला कोटी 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 धन्यवाद. तर लोकांनी देखील धन्यवाद. जे रडले गेले त्यांनी देखील प्रभूच्या नावामध्ये धन्यवाद.
हां, चला तर आज खूपच उशीर झाला, आम्ही जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग पप्पांशी तुम्हाला डिटेल बोलायला भेटेल. तर आज स्पेशल जेवण केलेलं आहे, स्पेशल रोजच असतं आमच्याकडे. तर पप्पांचं लुक तुम्ही बघू शकता. तर इतके दिवस ते दाढी वगैरे होते आणि इतकं वेगळं वाटत होतं, खरंच आजारी असल्यासारखे वाटत होते. पण आज इतके फ्रेश वाटले आणि आशू इतका खुश झालेला. तर आशूने त्यांचं तोंड गोड केलेलं आहे. तर असा होता आजचा व्लॉग. आशा आहे आवडला असेल. Thank you.